नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
पारनेर तालुक्यातील निघोज येथे अज्ञात चोरट्यांनी जेवणाच्या उद्देशाने निघोज वडगाव रस्त्यावर असलेल्या गणेश भुकन व प्रवीण भुकन यांच्या मालकीच्या रविवार जत्रा या हॉटेलमधील प्रवीण भुकन यांच्यावर हल्ला करून यामध्ये ते गंभीर जखमी झाले असून रात्री दोन वाजता नगर येथील खाजगी रुग्णालयात त्यांना दाखल केलंय. रात्री निघोज पोलिसांना संपर्क केला, मात्र पोलिसांनी याची दखल न घेता टाळाटाळ केली. हा हल्ला चोरीच्या उद्देशाने झाला की आम्हाला महिन्याकाठी हप्ता दे या उद्देशाने झाला याची सध्या निघोज परिसरात चर्चा सुरू असून हल्लेखोर निघोज व परिसरातील असून भुकन हे सध्या नगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार घेत असून अतिदक्षता विभागात असलेले भुकन हे सकाळी नऊ साडेनऊ वाजेपर्यंत बेशुद्ध अवस्थेत असल्याची माहिती मिळाली. ते शुद्धीवर आल्यावर पोलिसांना काय जबाब देतात यावर बरंच काही अवलंबून आहे. गेले काही दिवसात निघोज आणि परिसरात गुन्हेगारी वाढली असून गुन्हेगारीला राजकीय आश्रय आहे की काय यावर निघोज परिसरात सध्या चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.